हाय फ्रेंड्स, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. 8 वाजले आहे, आम्ही घरी आलो आहे ऑफिसवरून. दिवसभरामध्ये मला ब्लॉग करायला नाही भेटला आहे आज, कारण की आज कामं जास्त होते त्यामुळे, आणि एकतर लेट पण झालो होतो आम्ही, तर त्यामुळे करायला नाही भेटला आहे. तर म्हटलं घरी आल्यानंतर बनवतो म्हटलं. आणि मेन आनंदाची गोष्ट की श्रावण सोमवार संपले आहे, म्हणजे की नॉनव्हेज खाणार आम्ही. तर बघू आता ताई काय बनवणार आहे. तर आम्ही येताना चिकन घेऊन आलो होतो. सो चिकन घेतलं, त्यानंतर ताई आज आता भाजी बनवत आहे की बिर्याणी बनवत आहे, I don't know. काय बनवत आहे का? बिर्याणी. बिर्याणीची आज प्लॅनिंग आहे सो आमची. आणि पाणी संपलं होतं तर मी पाणी घेऊन आलो. मी ताई इथं बिर्याणी बनवत आहे. खूप दिवसानंतर नॉनव्हेज खाणार आम्ही, खूप दिवसानंतर. म्हणजे श्रावण सोमवार चालू होते, ते पण मध्ये काय खाणं झालंच नाही ना. आणि ते पण काय आम्ही 2 दिवस खाणार, त्यानंतर परत गणेश चतुर्थी, मग खायला नाही भेटेल. तर आम्ही प्लॅन बनवला, गाडीवरच होतो आम्ही, की प्लॅन बनवला होता की श्रावण सोमवार संपला आहे तर आपण चिकन घेऊ, बिर्याणी बनवू. तर काही नाही, मग काही नाही. फायनली खूप दिवसानंतर बिर्याणी. कसं वाटतंय रोहिण ते?
मस्त.
मस्त ना? श्रावण संपल्यानंतर मजा आएगा खरं.
मजा आएगा बेडू आज.
जेवायचं मग आता, कांदा पण आहे, तर मस्त बिर्याणी खायची. खूप दिवसानंतर बिर्याणी, खरं एक वेगळीच फिलिंग असते नॉनव्हेज खायची. खरं.
जमला?
एक नंबर. जेवण झालं आहे, भांडे घासले आहे, मस्त ताईने बिर्याणी बनवली होती. श्रावण संपले आहे तर 2-3 दिवस आता खाऊ शकतो आम्ही नॉनव्हेज. आता समोर बघू आता काय प्लॅन बनणार ताईचा अजून 2-3 दिवसामध्ये काय खायचं आहे म्हणून. त्यानंतर मग गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे मग खायला नाही भेटणार आम्हाला. तर आता बघू समोर प्लॅन बनवणार ताई की काय खायचं आहे म्हणून. तर आजचा ब्लॉग इथे एंड करू गाईज आपण. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. आणि गाईज तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट अँड बाय.